नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण यंदाच्या सरसकटच्या पिकविम्याच्या वाटपा संदर्भामध्ये एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण की यंदाचा सरसकटचा पिकविमा राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर झालेला आहे. परंतु ज्या ज्या जिल्ह्याची अंतिम आणेवारी असेल, सुधारित आणेवारी असेल किंवा हंगामी आणेवारी असेल, त्या आणेवारीच्या आधारावर पिकविमा यंदाचा भेटणार आहे. मग आता कोणकोणत्या जिल्ह्याची आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आहे, कारण की ज्या जिल्ह्याची आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी येईल त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सर्वात जास्त पिकविमा भेटणार आहे अशी माहिती आहे. आणि आता आपण संपूर्ण जिल्ह्याची अंतिम आणेवारी, सुधारित आणेवारी आणि हंगामी आणेवारी आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये सरसकटचा पिकविमा मंजूर झाला आहे, कोणत्या मंडळामध्ये झाला आहे, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी Dnyaneshwar Savandkar स्वागत करतो आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, आपण बीड जिल्ह्यापासून सुरुवात करणार आहोत. बीड जिल्ह्यामध्ये एकूण सत्याऐंशी महसूल मंडळे आहेत आणि सर्व तालुक्यामध्ये बीड जिल्ह्याची सुधारित आणि हंगामी आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आली आहे आणि या जिल्ह्याची अंतिम आणेवारी एकतीस डिसेंबरपर्यंत जाहीर होणार आहे. परंतु अंतिम आणेवारी ही सुधारित आणेवारी आणि हंगामी आणेवारीच्या आधारावर जाहीर होत असते आणि या दोन्ही हंगामी आणि सुधारित आणेवारी या जिल्ह्याची पन्नास पैशापेक्षा कमी आली आहे. त्यामुळे सरसकटचा पिकविमाचा वाटपाचा मार्ग मोकळा झाला आहे असं आपण म्हणू शकतो. एक जानेवारीपासून पिकविमा वाटप होऊ शकतो. अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व तालुक्याची एकूण नव्वदही महसूल मंडळाची सुधारित आणि हंगामी आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आली आहे आणि त्यामुळे अंतिम आणेवारी सुद्धा याच आधारावर येऊ शकते. पुढचा जिल्हा सोलापूर जिल्हा. सोलापूर जिल्ह्याची सुद्धा काही तालुक्याची आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आहे, काही तालुक्याची आणेवारी सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास पैसेपर्यंत आहे. त्यामुळे या जिल्ह्याची आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आहे. एकूण एक नव्वद ऐंशी पेक्षा जास्त महसूल मंडळाची आणेवारी याप्रमाणे आली आहे. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यामध्ये यंदाचा सरसकटचा पिकविमा मिळणार आहे आणि अंतिम आणेवारी सुद्धा पन्नास पैशापेक्षा कमी जाहीर होणार आहे. पुढचा जिल्हा आहे नांदेड जिल्हा. मित्रांनो, नांदेड जिल्ह्यामध्ये एकूण सोळा तालुके आहेत. सोळा तालुक्यामध्ये एकूण त्र्याण्णव महसूल मंडळांचा समावेश आहे आणि या नांदेड जिल्ह्याची संपूर्ण म्हणजे सोळाही तालुक्याची आणेवारी पाहायला गेलं तर काही तालुक्याची आणेवारी अठ्ठेचाळीस पैसे, एकोणपन्नास पैसे, पन्नास पैसे म्हणजे पन्नास पैशापेक्षा कमीच आली आहे. त्यामुळे या जिल्ह्यातील सर्वच्या सर्व महसूल मंडळातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, हंगामी आणि सुधारित आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आली आहे आणि अंतिम आणेवारी सुद्धा याच बेसवर, याच आधारावर आता येणार आहे. त्यामुळे सरसकटचा पिकविमा मिळणार आहे मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीन आणि कापूस या दोन पिकासाठी. पुढचा जिल्हा आहे बुलढाणा जिल्हा. मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर ऐंशी पेक्षा जास्त महसूल मंडळाची आणेवारी जाहीर झाली आहे. या जिल्ह्याची आणेवारी सर्व तालुक्याची आणेवारी, काही तालुक्याची आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आहे, काही तालुक्याची आणेवारी सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस पैसे आहे. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यामध्ये यंदाचा पिकविमा जो आहे आणेवारीच्या आधारावर मिळणार सुधारित आणि हंगामी आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आहे आणि अंतिम आणेवारी सुद्धा याच आकडेवारीवर याचाच याचाच अभ्यास करून जाहीर होत असते. पुढचा जिल्हा आहे धाराशिव जिल्हा. मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यामध्ये एकूण सेहेचाळीस मंडळे आहेत. या सर्व मंडळाची आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आहे. सुधारित आणेवारी असेल, हंगामी आणेवारी असेल, या दोन्ही आणेवाऱ्या पन्नास पैशापेक्षा कमी आहे आणि अंतिम आणेवारी सुद्धा याच आधारावर या जिल्ह्याची निघणार आहे. त्यामुळे धाराशिव जिल्ह्याची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमीच जास्त प्रमाणामध्ये येण्याची शक्यता आहे. त्यामुळे धाराशिव जिल्ह्यामध्ये यंदाचा सरसकटचा पिकविमा मिळवण्यासाठी एक मार्ग मोकळा झाला किंवा सोपी पद्धत आपण म्हणू शकतो. पुढचा जिल्हा आहे लातूर जिल्हा. मित्रांनो लातूर जिल्ह्यामध्ये नऊ तालुके आहेत. नऊही तालुक्यामध्ये साठ महसूल मंडळे आहेत आणि या सर्व मंडळाची आनेवारी सुधारित आणि हंगामी पन्नास पैशापेक्षा कमी आहे. त्यामुळे अंतिम आनेवारी सुद्धा याच बेसवर येणार आहे. त्यामुळे लातूर जिल्ह्यातील साठ मंडळातील शेतकऱ्यांना सोयाबीन या पिकाचा सर्वात जास्त पीक विमा मिळण्याची शक्यता आहे. पुढचा जिल्हा आहे परभणी जिल्हा. मित्रांनो परभणी जिल्ह्यामध्ये आठ ते नऊ तालुके आहेत. या सर्व तालुक्यातील एकूण बावन्न महसूल मंडळांचा समावेश आहे आणि या सर्व तालुक्याची आनेवारी कोणत्या तालुक्याची शेहेचाळीस पैसे, कोणत्या तालुक्याचे सत्तेचाळीस पैसे, कोणत्याचे अठ्ठेचाळीस म्हणजे पन्नास पैशापेक्षा कमीच आहे. त्यामुळे अंतिम आनेवारी सुद्धा त्याच प्रकारे येणार आहे. त्यामुळे परभणी जिल्ह्यातल्या बावन्न मंडळातील शेतकऱ्यांना सरसकटच्या पीक विम्याचा लाभ जो आहे तर तो भेटणार आहे. मित्रांनो पुढचा जिल्हा आहे अमरावती जिल्हा. अमरावती जिल्ह्यातील एकूण नव्वद महसूल मंडळाची आनेवारी सुधारित असेल किंवा हंगामी असेल ही जाहीर झाली आहे. पन्नास पैशापेक्षा कमी आहे आणि अंतिम आनेवारी सुद्धा याच बेसवर आता येणार आहे. त्यामुळे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सुद्धा आनंदाची बातमी. यंदाचा जो सरसकटचा पीक विमा मार्ग मोकळा झालेला आहे त्यासाठी अजून एक भर अंतिम आनेवारीची पडणार आहे. त्यामुळे खूप मदत अंतिम आनेवारीची या जिल्ह्यामध्ये होणार आहे. पुढचा जिल्हा आहे नाशिक जिल्हा. मित्रांनो नाशिक जिल्ह्यामध्ये काही जिल काही तालुक्याची आनेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आहे, काही तालुक्याची आनेवारी पन्नास पैशापेक्षा जास्त आहे. परंतु आणि अंतिम आनेवारीमध्ये याच्यामध्ये काही फार बदल होऊ शकतो, पर थोडंफार कमी होऊ शकते, वाढू शकत नाही पण कमी होऊ शकते. त्यानंतरचा जिल्हा आहे जळगाव जिल्हा. जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा आठ ते नऊ तालुक्याची आनेवारी पन्नास पैशापेक्षा जास्त आहे, आठ ते नऊ तालुक्याची आनेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आहे. याच्यामध्ये सुद्धा अंतिम आनेवारीमध्ये बदल होऊ शकतो. पुढचा जिल्हा आहे हिंगोली जिल्हा. हिंगोली जिल्ह्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर पाच तालुके, ज्याच्यामध्ये वसमत, कळमनुरी, औंढा, सेनगाव आणि हिंगोली या पाचही तालुक्याची आनेवारी पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास पर्यंत हंगामी आणि सुधारित आनेवारी आहे. आणि त्याच प्रकारे आता एकतीस डिसेंबर पर्यंत अंतिम आनेवारी या जिल्ह्यांची जाहीर होणार आहे. त्यामुळे अंतिम आनेवारी जर पन्नास पैशापेक्षा कमी आली तर पीक विमा वाटपाचा अधिक मार्ग मोकळा होत असतो. पुढचा जिल्हा छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सर्व तालुक्याची आनेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आहे. एकूण नव्वद महसूल मंडळाची आनेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आली आहे. त्यामुळे यंदाचा जो पीक विमा जो आहे तो पीक विमा वाटपाचा मार्ग मोकळा झाला असं आपण म्हणू शकतो, कारण की अंतिम आनेवारी आता एकतीस डिसेंबर पर्यंत जाहीर होणार आहे आणि या दोन्ही सुधारित आणि हंगामी आनेवारीच्या आधारावर ही अंतिम आनेवारी जाहीर होत असते. त्या प्रकारे यंदाचा पीक विमा सोयाबीन, कपाशी इतर पिकांसाठी या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात मिळू शकतो. पुढचा जिल्हा आहे जालना जिल्हा. जालना जिल्ह्यामध्ये एकूण नऊ एकूण एकंदरीत आठ तालुके आणि आठही तालुक्यातील बेचाळीस पेक्षा जास्त महसूल मंडळाची आनेवारी जी आहे पन्नास पैशापेक्षा कमी आली आहे. त्यामुळे पीक विमा वाटपाचा मार्ग मोकळा झाला आपण म्हणू शकतो. सुधारित आणि हंगामी आनेवारी पन्नास पैशापेक्षा कमी जर आली तर आणि अंतिम आनेवारी त्याच आधारावर आता भेटत असते. त्यानंतरचा जिल्हा आहे यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यामध्ये सोळा ते सतरा तालुक्याची आनेवारी पन्नास पैशापेक्षा कमीच आहे. कोणत्याची सत्तेचाळीस, कोणत्याची अठ्ठेचाळीस, कोणत्याची एकोणपन्नास. एखादा असा तालुका आहे की ज्याची एकावन्न बावन्न आहे, परंतु त्याच्यामध्ये अंतिम आनेवारीमध्ये त्याची कमी होऊ शकते पण वाढू शकत नाही. आता कमी जर झाली पन्नास पैशापेक्षा कमी तर पीक विमा वाटप व्हायला एकंदरीत अजून एक मदत मिळू शकते. त्यानंतरचा जिल्हा आहे अकोला जिल्हा. अकोला जिल्ह्यामधील एकंदरीत बावन्न महसूल मंडळाची आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आहे. त्यामुळे अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा वाटपाचा मार्ग जो आहे मोकळा झाला असं आपण म्हणू शकतो. आता अंतिम आणेवारी या जिल्ह्याची एकतीस डिसेंबर पर्यंत जाहीर होणार आहे. सुधारित आणि हंगामी आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आहे. पुढचा जिल्हा आहे वाशिम जिल्हा. वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. वाशिम जिल्ह्यातील मानोरा असेल, इतर तालुके, एकंदरीत सहा तालुके, सर्वही तालुक्याची आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आहे. कोणत्याची सत्तेचाळीस, कोणत्याची अठ्ठेचाळीस, कोणत्याची एकोणपन्नास अशी आणेवारी आहे. त्यामुळे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. पुढचा जिल्हा आहे वाशिम. वाशिम नंतर वर्धा. वर्धा जिल्ह्याची काही तालुक्याची आणेवारी पन्नास पैसे जास्त, काही तालुक्याची पन्नास पैशापेक्षा कमी. परंतु एकंदरीत संपूर्ण आकडेवारी आपण पाहायला गेलो तर कोणत्या कोणत्या जिल्ह्याची हंगामी आणि सुधारित आणेवारी पन्नास पैशापेक्षा जास्त आहे. याच्यामध्ये सिंधुदुर्ग असेल, काही तालुक्याची आणेवारी पन्नास पैशापेक्षा जास्त, रत्नागिरी असेल, कोल्हापूर, गोंदिया, रायगड, ठाणे असेल, सातारा, धुळे, पालघर, गडचिरोली जिल्हा असेल, भंडारा असेल, नंदुरबार असेल, पुणे असेल, चंद्रपूर असेल, नागपूर जिल्ह्यातला काही भाग असेल किंवा सांगली असेल, या सर्व जिल्ह्याची काही तालुक्याची आणेवारी पन्नास पैशापेक्षा जास्त आहे. परंतु मित्रांनो, यंदाचा जो पीक विमा जो आहे सरसकटचा पीक विमा यंदाचा राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर झालेला आहे. एकूण सेहेचाळीस लाख शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे आणि यंदाचा जो पीक विमा आहे सेहेचाळीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. परंतु ज्या ज्या जिल्ह्याची आणेवारी म्हणजे सुधारित असेल, हंगामी असेल, सुधारित आणि हंगामी आणेवारी ज्या ज्या जिल्ह्याची पन्नास पैशापेक्षा कमी येईल तर त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अंतिम आणेवारी सुद्धा पन्नास पैशापेक्षा कमी जाहीर होत असताना ती मदत होत असते. आणि ज्या जिल्ह्याची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी येईल त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा वाटपासाठी एक मोठी मदत मिळत असते. त्यामुळे शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. बऱ्याच साऱ्या जिल्ह्याची आणेवारी आता पन्नास पैशापेक्षा कमी सुधारित आणि हंगामी आणेवारी आलेली आहे आणि अंतिम आणेवारी आता त्याच बेसवर त्याचाच अभ्यास करून येत असते. त्यामुळे यंदाचा पीक विमा अशी शक्यता की एक डिसेंबर एक जानेवारी पासून वाटप होण्याची शक्यता आहे. राज्य व केंद्राचं अनुदान जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत वाटप होतच नाही, परंतु या डिसेंबर महिन्यामध्ये राज्य आणि केंद्राचं अनुदान मिळेल अशी एक शक्यता आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की सांगा. या यंदाच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भामध्ये काही प्रश्न असेल ते सुद्धा कमेंट्समध्ये नक्की सांगा. परंतु ही माहिती मी तुम्हाला संपूर्ण अंतिम आणि सुधारित आणेवारी देण्याचा प्रयत्न केलेला आहे, सुधारित आणि हंगामी आणेवारी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु अंतिम आणेवारी एकतीस डिसेंबर पर्यंत जाहीर होत असते आणि एकतीस डिसेंबर पर्यंत संपूर्ण जिल्ह्यांची आणेवारी आपण नक्की घेण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, या माहितीसह मी तुर्तास इथे थांबतो. तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.